नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय आता दह्याची खमंग गरमागरम कढी करणार आहे आपण. तर त्यासाठी मी पातेलं इथं ठेवलेलं आहे गरम करायला. इथं मी एक वाटीभर दही आणि त्यात दोन चमचे बेसनचं पीठ घेऊन असं चांगलं मिक्स करून ठेवलेलं आहे याला. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात मी हिरवी कोथिंबीर, आपली एक हिरवी मिरची आणि जिरे आणि सात आठ लसूणच्या पाकळ्या अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता मी ह्याच्यात पहिलं आपलं पातेलं गरम झालेलं आहे, ह्याच्यात आपण तेल घालूया. आता खूप छान आणि एकदम खमंग अशी लागते ही कढी. तेल थोडं गरम झालेलं आहे आपलं. आता पहिल्यांदा थोडी मोहरी घालूया आपण, कढीपत्ता घालू, थोडं हिंग. आता आपण जे हे वाटण घेतलेलं आहे वाटून, त्यात जिरे ऑलरेडी आहेत, त्यामुळं जिरे घालायची गरज नाही फोडणी. आता आपण हे ह्याच्यात घालू. थोडं ह्याच्यात हळद घालायची, एक चमचाभर हळद. आता आपण जे दही आणि बेसनचं पीठ असं जे मिक्स करून ठेवलेलं आहे ते आपण पहिला घालूया याच्यात, आणि नंतर जसं आपल्याला पाण्याचं प्रमाण लागणार आहे तसं आपण वाढवू. आता मी याच्यात थोडं वरून पाणी घालणार आहे, पाण्याचं प्रमाण लागणार आहे आपल्याला. जसं तुम्हाला लागणार आहे तर त्या प्रमाणात तुम्ही कढी वाढवू शकता. पाणी कढीचं प्रमाण वाढवायचं असेल तितकं तुम्ही वाढवू शकता. आता आपलं उरलं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यात. चवीनुसार मीठ घालू आपण याच्यात. आता आपल्याला काही करायचं नाही आहे, मंद आचेवरती ह्याला उकळी येण्यासाठी आपण गॅसवर असं मंद आचेवर ह्याला ठेवायचं. आता बघू शकता कसली भारी दिसते ही कढी. जशी भारी दिसती तशी चवीला सुद्धा खूपच भारी असते, खमंग चवीची आणि खूप छान असते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांनाही तुम्ही वाटी वाटीभर पिऊ प्यायला देऊ शकता, खूप छान लागते. आणि माझी अशी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.